आपल्याला तर माहिती आहे की जगामध्ये सर्वात जास्त पक्षाची नोंदणी असलेला, संघटन ताकद असलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि आज तो आपल्या वैभवात असताना भारतीय जनता पार्टीने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात चिखलीकर साहेब, सूर्यकांताताई, आदरणीय आमदार केराम साहेब, माजी मंत्री किन्हाळकर साहेब या सर्वांच्या नेतृत्वात मला संधी दिली नांदेड जिल्हा उत्तर या विभागाची जिल्हाध्यक्षपदाची ग्रामाची. खरं तर आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की फेब्रुवारीच्या अखेरीस लोकसभेची निवडणूक आहे. बूथ रचनेपासून ते लोकसभेपर्यंत पक्ष अविरतपणे कार्य करत असतो आणि अधिकचा परिश्रम घेण्यासाठी या संधीचा उपयोग करण्याचा माझा मानस आहे. सामान्य कार्यकर्त्याला पक्ष संघटनेमध्ये सर्वांना सहभाग मिळावा, सर्वांचा समन्वय व्हावा, जिल्ह्यातील सर्व नेत्यांना संवाद करायचा, त्यांना चॅनलाइज करणे आणि शेवटच्या मतदाराला जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीकडे वळवण्यासाठी जे काही पक्षाच्या नियोजनाचे कार्यक्रम आहेत, जे काही स्वतःचे वैयक्तिक कार्यकर्त्याचे प्रयत्न आहेत, त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत.
भोकर मतदार
नाही, खरं तर भारतीय जनता पार्टी कोणत्या एका नेत्याच्या विरोधात किंवा एका नेत्याला डोळ्यात समोर ठेवून कार्य करत नाही. पक्ष अविरतपणे संघटना बांधून भविष्यातील 20 वर्षाचं नेतृत्व घडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतं. आणि भारतीय जनता पार्टीने आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात दिग्गज कोण आहे तर नांदेड जिल्ह्याची जनता आहे, हे आपण 2019ला लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं, यापूर्वी व्यंकटेश काब्दे साहेबांच्याही निवडणुकीत पाहिलं. त्यामुळे लोकशाहीमध्ये एखाद्या नेत्याला डोळ्यापुढे न ठेवता जनतेला आणि मतदाराला डोळ्यापुढे भारतीय जनता पार्टी रचना करत असते, कार्य करत असते. कदाचित त्यामुळेच त्यांनी मला एका सामान्य कुटुंबातल्या अतिशय सामान्य असणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली.
अशी
खरं तर माजी मुख्यमंत्र्याच्या प्रवेशाबद्दल आदरणीय खासदार साहेबांनी बोलल्यानंतर मी काय बोलण्याचा योग्य नाही. आदरणीय चिखलीकर साहेबांनी याबाबत सविस्तर असं माळेगावमध्ये बोललेले आहेत आणि हा यांचा प्रवेश हा राज्यस्तरीयवर ठरत असतो, त्यामुळे मी बोलणं उचित नाही. पण ते नाही जरी आले तर भारतीय जनता पार्टीमध्ये नांदेड जिल्ह्यातील अनेक दिग्गज काँग्रेसचे नेते संपर्कात आहेत. याबाबत बावनकुळे साहेबांनी सांगितलं. 22 तारखेला या जगाने आणि भारत देशाने रामलल्लाचं जे महा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पाहिला आणि श्रद्धेने भावनेने अतिशय आनंदित झालेला हा भारतीय जनसागर पाहिल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, देशाचं, देवाचं आणि विकासाचं काम करावं. त्यामुळे अनेक लोक येतील यात मला काही शंका वाटत नाही.